नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण वर्ग दहावी टेक्निकल या विषयामध्ये MechanicalTechnology या विषयाचा अभ्यास करणार आहे. तर कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला हे माहिती असणे आवश्यक आहे की आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे, त्यामध्ये एकूण किती चॅप्टर म्हणजे घटक आहे, त्याचा पेपर पॅटर्न कसा आहे, एकूण किती मार्क्स आहे, किती क्वेश्चन आहे इत्यादी गोष्टी माहीत असणे आपल्याला गरजेचे आहे. तर आज आपण युनिट वाईज मार्क आणि टेक्निकल या विषयाचा पेपर पॅटर्न कसा असतो हे समजून घेऊया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला काही सांगू इच्छितो की आपण वर्ग दहावी टेक्निकल, मेकॅनिकल व इलेक्ट्रिकल या दोन्ही विषयाचा आपण एक ग्रुप बनवला आहे. या ग्रुपमध्ये आपण मागील चार पाच वर्षापासून जे टेक्निकल, मेकॅनिकल व इलेक्ट्रिकल या विषयाचे पेपर झाले आहेत ते आपण याच्यावर टाकत असतो. त्यामधून आपण जे आपल्याला काही क्वेश्चन भेटतील त्यांचे आपण आन्सर्स आणि जे काही तुमचे क्वेश्चन वगैरे असतील जे तुम्हाला या परीक्षेबद्दल विचारायचे आहे की हा पेपर कसा असतो, याचा पेपर पॅटर्न कसा आहे, याच्यामध्ये किती घटक आहेत, हे सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये समजून घेतो. म्हणून तुम्ही लवकरात लवकर हा ग्रुप जॉईन करून घ्या, याचा तुम्हाला नक्कीच लाभ भेटेल. तर सर्वात पहिला आपण घटक एक सुरू करू आपला, म्हणजे unit wise mark distribution of written test paper. तर हा पेपर एकूण ऐंशी मार्काचा असतो. याला टाईम आहे तीन तास आणि पंधरा मिनिटे जास्त वेळ भेटतो म्हणजे वाचासाठी पेपर. हा पेपर कसा आहे, काय आहे, किती क्वेश्चन काय, किती मार्क आहे हे पूर्ण समजून घेतो. तर यामध्ये आपल्याला सर्वात पहिले हे जो पेपर आहे टेक्निकलचा, म्हणजे मेकॅनिकल संदर्भात बोलत आहे मी, तर यामध्ये engineering drawing, joining process, sheet metal work, material removing process म्हणजे धातुकाम, हे असे चार घटक आहेत. त्यापैकी तुम्ही पाहू शकता की या चारही घटकला वीस वीस मार्क आहेत, म्हणजे एकूण तुमचा ऐंशी मार्काचा पेपर आहे. तर तो ऐंशी जो मार्क आहे पेपर आहे तो या चार घटकमध्ये पूर्ण डिस्ट्रीब्यूट झाला आहे. आता तुम्हाला हे तर कळाले आहे की आपल्याला या MechanicalTechnology विषयामध्ये चार घटक आहे. तर या चार घटकमध्ये तुम्हाला तर या चार घटकापैकी तुमचा पहिला घटक म्हणजेच इंजिनिअरिंग ड्रॉइंग. यामध्ये तुम्हाला पाच उपघटक दिसतात. लंबजन्य प्रक्षेप देखावे, तुल्य प्रतिमा, छेद देखावे, असेंब्ली म्हणजे आरेखन, कॅडचा उपयोग ॲटोकॅड, त्याच्यानंतर धातू जोडकाम पद्धती, मेटल जॉईनिंग प्रोसेस. यामध्ये पहा तुम्हाला एकूण सहा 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 उपघटक आहे. आधुनिक वेल्डिंगची ओळख, टिग व MIG welding, resistance welding, submerse व थर्मिक वेल्डिंग, प्लाझ्मा वेल्डिंग आणि मेकॅनिकल अधेसिव्ह जॉईनिंग असे सहा उपघटक आहे धातू जोडकाम पद्धतीमध्ये, मेटल जॉईनिंग प्रोसेस. त्यानंतर शीट मेटल वर्क हा जो घटक आहे हा थोडासा मोठा आहे. याच्यामध्ये आपल्याला एकूण नऊ उपघटक दिसतात. Importance of sheet metal work, type of sheet metals, sheet metal product shape and drawing, geometric construction and drafting, sheet metal marking layout and hand tools, type of sheet metal joints, development pattern layout, machine use in sheet metal shop, sheet metal operation असे एकूण नऊ उपघटक पडलेले आहेत शीट मेटलमध्ये. तर यामध्ये आपला सर्वात शेवटचा विभाग म्हणजे उपघटक धातू कातकाम म्हणजेच मटेरियल रिमूव्हिंग प्रोसेस. यामध्ये लेथ मशीनचे भाग व त्यांचे कार्य, लेथ लेथची उपांगे, कटिंग टूल्स आणि लेथ ऑपरेशन्स हे चार घटक पडतात. तर आता आपण आपल्या व्हिडिओच्या दुसऱ्या टप्प्याकडे जाऊया, तो म्हणजे टेक्निकलचा Paper Pattern. तर याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की Paper Pattern हा जो घटक आहे तो आपण एक स्पेशल एक व्हिडिओ बनवू त्याच्यावर, ज्यामध्ये आपल्याला समजून येईल की हा पेपर असतो कसा. त्या त्यामुळे मी तुम्हाला थोडा शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे पहा आपला Paper Pattern आहे असा शॉर्टमध्ये थोडासा. त्याच्यामध्ये एकूण पहा सहा क्वेश्चन आहे, सहा क्वेश्चनला ऐंशी मार्क आहेत. तर सहा क्वेश्चनमध्ये सुद्धा काही सब टाईप म्हणजे ज्याचे उपप्रकार पडले आहेत. त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह हा पहिला, त्याला वीस मार्क आहेत. नंतर दुसरा क्वेश्चन शॉर्ट आन्सर बारा मार्क, तीन चार पाच सहा एक एकंदरीत हे द बारा दहा सोळा दहा असे मार्काचे क्वेश्चन बनलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आता मी हा जो Paper Pattern आहे यासाठी एक नवीन मी एक असा व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला हा समजेल की तुम्हाला कमीत कमी वेळेत तुमचा जो हा टेक्निकलचा पेपर आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे घेता येईल. तर त्यासाठी आपण हा जो पेपर पॅटर्नचा व्हिडिओ आहे तो आपण उद्या टाकण्याचा प्रयत्न करू आणि त्यामध्ये मी तुम्हाला एकदम सविस्तर सांगेल की हा क्वेश्चन कोणत्या टाईपमध्ये क्वेश्चन येतो, कसा क्वेश्चन येतो, लॉंग, शॉर्ट आणि कोणत्या घटकामधून येणार आहे, जॉईनिंगमधून येणार आहे की मेटल जॉईनिंग प्रोसेसमधून येणार आहे का इंजिनिअरिंग ड्रॉइंगमधून येणार आहे, तर हा मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आज काही तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. चला तर मग भेटूया उद्याच्या आपल्या Paper Pattern या व्हिडिओमध्ये. शक्य झाल्यास तुम्ही आपला जो टेक्निकलचा ग्रुप आहे तो जॉईन करून घ्या. Thank you.